नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी भाजपा युवा मोर्चाचा गांधी चौकातील काँग्रेस भवनासमोर आंदोलन. बातमी आहे लातूर येथून. देशभरात चर्चेचा विषय ठरलेल्या नॅशनल हेरॉल्ड नव्वद कोटी मनी लॉन्ड्रिंग प्रकरणावरून आज काँग्रेस पक्ष आणि त्यांच्या नेत्याविरुद्ध आज लातूरमध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात आले. भाजप युवा मोर्चाच्या वतीने गांधी चौक येथील काँग्रेस भवन समोर निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व लातूर शहर युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचाळे आणि लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष अमोलजी निडवडे यांनी केले. आंदोलनादरम्यान काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्यावर जोरदार टीका करत भ्रष्टाचारमुक्त भारत निर्माण करण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमास प्रदेशोपाध्यक्ष आणि मराठवाडा समन्वयक अरुणजी पाठक, प्रदेश सचिव दत्ताजी चेवले तसेच प्रदेश सचिव युवराज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासह लातूर शहर आणि ग्रामीण जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी सरचिटणीस विनय जागते, गजेंद्र बोकन, राहुल भुतडा, आकाश बजाज, पंकज शिंदे, अरुण ढवळे, अरुण जाधव, पांडुरंग बोडके, बालाजी पिंपळे, संतोष तिवारी, मंगेश माने, लखन कावळे, अशरफ पठाण, आकाश जाधव, अमोल अंकले, रामेश्वर चावरे, सचिन पांचाळ, शरद पांचाळ, योगेश घोरपडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. युवकांनी घोषणाबाजी करत काँग्रेसच्या भ्रष्टाचाराचा जाहीर निषेध केला. आंदोलनादरम्यान संपूर्ण परिसरात जोरदार घोषणांनी करण्यात आली.